श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सारे जग तुमचे तळवे चाटतील. फक्त या दोन वस्तू घरात लपवून ठेवा. करोडो रुपये, पैसा, स्त्री, बंगला, प्रेम सर्व काही मिळेल. मित्रांनो, या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हजारो शत्रूही तुम्हाला काही करू शकणार नाहीत. जे काही तुम्ही वर्षानुवर्षे तळमळत होता, कोणाचे प्रेम किंवा मित्रांनो जर तुम्हाला सन्मान मिळत नसेल म्हणजे कर्जापासून मुक्ती मिळेल, सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील. तुम्हाला फक्त या दोन गोष्टी तुमच्या घरात लपवून ठेवाव्या लागतील. त्यानंतर शनिदेवाची तुमच्यावर अशी कृपा होईल की तुम्ही काहीही विचार कराल ते तुम्हाला मिळेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात सदैव राहील. शत्रू तुमच्यावर कितीही घातक जादू केले, तुमच्यावर कितीही घातक तांत्रिक विधी केले तरी त्याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला दररोज काही ना काही त्रास होत असेल, तुम्हाला खाली खेचण्यासाठी आणि तुम्हाला नष्ट करण्यासाठी शत्रू तुमच्यावर तंत्र मंत्र टाकत असतील, मित्रांनो पण काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगत आहे, ज्यामध्ये तुम्हाला फक्त या दोन गोष्टी लपवायच्या आहेत गुपचूप तुमच्या घरी. तर त्या कुठे लपवायचा ते मी तुम्हाला सांगेन. मित्रांनो, नंतर ती व्यक्ती तुमचा आदर करेल, तुमचे तळवे चाटतील, तुमचे शत्रू देखील तुमची स्तुती करतील. जे लोक तुमच्याबद्दल वाईट बोलत होते, जे तुमच्यावर हसत होते, तुमची गरिबी पाहून तुमच्यापासून दूर गेले होते, ते आता तुमचा आदर करतील आणि तुमचे तळवे सुद्धा चाटतील. मित्रांनो, मी तुम्हाला जे सांगते, कारण या दोन गोष्टी विश्वाच्या आहेत, त्यामध्ये विश्वातील 33 कोटी देवी देवतांची शक्ती सुद्धा आहेत. मित्रांनो, ज्या घरात या दोन गोष्टी असतील ते घर कधीही संपत्तीने भरलेले राहील. त्या घरातील लोक नेहमी एकजूट असतात. त्या घरात नेहमी आनंदाचे वातावरण असते. आणि मी तुम्हाला जे काही सांगेल ते तुम्ही तुमच्या घरी आणून शांतपणे लपवा. कोणालाही सांगू नका. आईला सांगू नका, तुमच्या बायकोला सांगू नका, तुमच्या पतीला सांगू नका, तुमच्या घरात बाकी कोणी असेल तर त्यांना सुद्धा सांगू नका. तुम्ही ती गोष्ट लपवून द्या आणि विसरा. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात इतके त्रस्त आहात, मित्रांनो, मंदिरात जाऊन प्रार्थना करण्यासारखे काही उपाय करण्याची हिंमतही तुमच्यात नाही. कारण मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप दुःखाचा सामना करावा लागत असेल, तुमच्यावर खूप संकटे आले असतील. मित्रांनो, आता तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा कंटाळा आला असेल.
हो मित्रांनो, पण एकदा माझे ऐकून पहा. तुमच्या घरात फक्त या दोन गोष्टी लपवा. मित्रांनो, माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे वाईट दिवस लवकरच बदलतील. कारण जुन्या काळातही राजे महाराजे या दोन गोष्टी त्यांच्या महालात ठेवत असत, त्यामुळे त्यांना सर्व काही मिळाले. त्यांच्या आवडीचा जीवनसाथी, खजिना, युद्ध जिंकून खजिना मिळाला. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, खूप लक्षपूर्वक ऐका. असा एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. मित्रांनो, तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण तुमच्या आयुष्यात खूप समस्या आहेत आणि जर तुम्ही आज हा व्हिडिओ पाहत असाल तर त्यात नक्कीच काही ना काही संबंध आहे. त्यामुळे हा व्हिडिओ हलके घेण्याची चूक करू नका. तुम्ही आज हा व्हिडिओ पाहत आहात, जर तुम्ही हा पाहत आहात तर ते फक्त देवाकडून आलेला हा संदेश आहे असे समजून पहा. हे लक्षण आहे की आता तुमचे दुःखाचे दिवस जाणार आहेत. आता शत्रूंपासून मुक्त होण्याची वेळ आली आहे. म्हणून कृपया हा व्हिडिओ स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी लाईक करा आणि कृपया खालील कमेंट बॉक्समध्ये प्रथम जय माता लक्ष्मी नक्की लिहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, माता लक्ष्मी तुमचे सदैव रक्षण करेल आणि जर तुमच्या जीवनात कोणतीही समस्या असेल, मग ती शत्रूची असो किंवा तंत्रमंत्रांची, तुम्ही कोणत्याही शत्रूला मात देऊ शकता. मित्रांनो, आता आपण त्या दोन गोष्टींबद्दल जाणून घेऊया. तुम्हाला ते कुठे लपवायचं असेल तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन. कुठे लपवायचं, कसं लपवायचं, काय करायचं, काय नाही, मी सगळी माहिती देईन. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुमच्यासाठी एक चांगली बातमी घेऊन आली आहे. मित्रांनो पहा, आपल्या धर्मात, आपल्या धर्मग्रंथात अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्या ग्रहांचे संतुलन राखतात, आपल्या कुटुंबातील देवतांना प्रसन्न करतात. देवी लक्ष्मीचाही त्यांच्याशी संबंध आहे, शनिदेवाचाही संबंध आहे आणि त्या गोष्टी आपण ठेवल्या तर आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या घरातील ठराविक ठिकाणी मग आपले नवग्रह संतुलित होतात आणि शनिदेवाची कृपा सुरू होते.
मित्रांनो, त्या दोन गोष्टी म्हणजे तुम्हाला आज मी या गोष्टींबद्दल सांगणार आहे. त्यातील पहिली वस्तू आहे मित्रांनो जायफळ. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात जायफळाचे स्थान हे खूप वरचे आहे. मग मित्रांनो, तुमच्या घरात जी काही नकारात्मकता आहे, जे काही तंत्रमंत्र कुठल्या तरी शत्रूने केले असतील, तुमच्या घराला भूत किंवा भूतांनी पछाडलेले असेल, तुम्हाला पैशाचाही तुटवडा आहे असे वाटते, वाईट शक्ती माझ्या घरात राहते, तर मित्रांनो त्यातही हे खूप उपयुक्त आहे. जर तुम्ही काही विशेष उपाय केला किंवा तुमच्या घरात काही नकारात्मकता आली असेल, तुमचे नशीब खूप खराब होत असेल, तर मित्रांनो या जायफळाच्या माध्यमातून तुम्ही मुक्तता मिळवू शकता. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या कायमच्या दूर केल्या जाऊ शकतात. तुम्ही काही काम करत असाल, लग्नात अडथळे येत असतील, प्रत्येक गोष्टीत अडथळे येत असतील, तर मित्रांनो एक पान घ्या, सुपारीची जोडी सोबत ठेवावी, त्यात 2 लवंगा ठेवाव्यात आणि मित्रांनो हे संपूर्ण पान हनुमानजींना मंदिरात अर्पण करावे. त्यानंतर तिथे बसून हनुमान चालीसा पाठ करा आणि त्या सुपारीला दुमडून घ्या. मित्रांनो, त्यातून एक ताबीज बनवा, ते नेहमी तुमच्या खिशात ठेवू शकता किंवा ताबीज म्हणून तुमच्या गळ्यात घालू शकता किंवा ते तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. मित्रांनो, तुम्ही जे काही काम सुरू कराल ते काम सदैव पूर्ण करण्यासाठी हनुमानजी तुमच्या पाठीशी असेल. प्रत्येक काम क्षणार्धात पूर्ण होईल. त्यामुळे कितीही अडथळे आले, कितीही वाईट वेळ आली तरी हा उपाय अवश्य करावा. मित्रांनो, जर तुम्ही कुठेतरी इंटरव्ह्यूसाठी जात असाल तर तुमची निवड होईल, यामुळे तुमचीही प्रगती होईल. परीक्षेसाठी जात आहात मग तुम्हाला तिथेही प्रगती मिळेल. तुम्ही काही नात्यांसाठी जात आहात, जर ते आधीपासून जुळलेले असेल. तसेच मित्रांनो, जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करत असाल तर तुम्हाला त्यातही प्रगती मिळेल. तर हा उपाय म्हणजे अडथळे दूर करण्याचा मार्ग आहे. आता आपण पुढच्या उपायाकडे पाहूया. मित्रांनो, जर काही शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असतील तर किंवा तुम्हाला असे वाटते की कोणीतरी शत्रू मला खाली आणण्यासाठी माझ्यावर तंत्रमंत्र करत आहेत, तुम्ही आता तांत्रिक कारवाईने हैराण आहात, घरात रोजच मारामारी होत आहे, कोणी दारूच्या नशेत आहे, मनाचा तोल ढासळू लागला आहे, घरात रोज भांडणे होत आहेत, घराबाहेरही मारामारी होत आहे, घरावर कर्ज वाढत चालले आहे, त्याचे काही लक्षण दिसत आहेत. ज्या घरात 2-3 लोक राहतात एकंदरीतच घरात अशांतता निर्माण होते. त्यामुळे मित्रांनो, काळजी करू नका. असा एक उपाय मी सांगेन ज्यामुळे शत्रूने कितीही घातक तंत्रमंत्र केला असेल तर मित्रांनो त्या सर्व गोष्टींचा नाश होईल. मित्रांनो, समजा एखाद्या शत्रूने तुम्हाला त्रास देण्यासाठी तुमच्यावर तंत्रमंत्र टाकला तर त्याचा परिणाम त्याच्यावर उलट होईल आणि तुम्हाला काही होणार नाही. तुमच्या केसालाही धक्का लागू शकणार नाही. मग यावर उपाय काय? तर मित्रांनो, एक जायफळ घ्या, हनुमानजींच्या मंदिरात जा आणि त्या जायफळावर हनुमानजींच्या पायाचा सिंदूर लावा. तेथे 5 मिनिटे बसून हनुमान चालीसा पाठ करा. मित्रांनो, ते जायफळ घरी आणा आणि ते जायफळ तुमच्या घराच्या मेन हॉलमध्ये ठेवायचं आहे. तुमच्या घराच्या जिथे मेन हॉल आहे, जे तुमच्या घराचे मेन हॉल आहे तिथे एक लहान फरशीचा तुकडा काढून तेथे जमीन खणून तेथे गाडायचं आहे. मित्रांनो, जायफळ तुमच्या घरात कोरले जाईल. मग ते भांड्यात असो, कुठल्याही कोपऱ्यात ठेवा, भांड्यात असो किंवा जमिनीखाली, ते घराच्या मुख्य क्षेत्रात असले पाहिजे. तुम्ही ते कोणत्याही कोपऱ्यात करू शकता, कोणतीही अडचण नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, फक्त 24 तासात घरातील सर्व नकारात्मक शक्ती, तंत्र मंत्र दूर होतील. तुमच्या घरातील लोकांवर तंत्रमंत्र केले असतील तर ते दूर होतील. यानंतर कोणतीही शत्रू तुमचा केससुद्धा वाकडे करू शकणार नाही. मित्रांनो, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बरेच लोक खूप त्रस्त राहतात. तंत्रमंत्रसुद्धा अनेक लोकांचे जीव घेतात. मित्र, घर, कुटुंब तुटून विखुरलेले जातात. काही तांत्रिक असतात, काही पंडितांकडे घेऊन जातात आणि पुढे गोंधळात टाकतात. मित्र त्यांच्याकडून पैसे घेतात आणि चुकीचे उपाय सांगतात. याचे ज्ञान त्यांनाही नसते. मित्रांनो, घरात नकारात्मकता अधिक जन्म घेते आणि ते वाईट त्याचा परिणाम व्हायला लागतो. तर मित्रांनो, मी सांगितलेला उपाय कोणत्याही दुकानात 1-2 रुपयात विकत घ्यावा लागणार नाही आहे. हनुमानाच्या मंदिरात जाऊन हा उपाय करा, त्यानंतर तुमचे सर्व काम पूर्ण होतील. आता मित्रांनो, मी तुम्हाला एक उपाय सांगत आहे. मित्रांनो, पैशाची गरिबी प्रत्येकाला त्रास देते. पैसे कमावले तरी भागत नाहीत. घरच्या मुलींचे लग्न होत नाही. तुम्ही खूप मोठे झाले आहात तरीही तुम्हाला चांगले नाते मिळत नसेल तर काळजी करू नका. जर तुम्ही हे उपाय केले तर तुम्हाला व्यवसायातही प्रगती होईल. नोकरी एक नाही तर अनेक ठिकाणांहून पैसा कमवा. तुमचे लग्न होईल, मुले होतील, सर्व काही पूर्ण होईल. मित्रांनो, उपाय काय आहे खूप लक्ष देऊन ऐका. हा सर्वात मोठा उपाय आहे. मित्रांनो, मी तुम्हाला शत्रुमुक्तीबद्दल देखील सांगितलेले आहे.
मी तुम्हाला अडथळ्यांपासून मुक्त होण्याबद्दलही सांगितले आहे. परंतु मित्रांनो, तुमची काही इच्छा असेल तर तुम्हाला काही हवे असेल, तुम्हाला विलासी जीवन हवे असेल, तुम्हाला तुमचे लग्न करायचे असेल तर हा उपाय आहे. तुमच्या आवडीचा जीवनसाथी, तुम्हाला प्रेमविवाह करायचा आहे, काहीही झाले तरी मित्रांनो हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर मित्रांनो, कारण त्यामागील तर्क सांगितला आहे. जायफळ हे आपल्या धर्मशास्त्रात सर्वात महत्त्वाचे आहे. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की हे जायफळ शनिदेवाला सर्वात प्रिय आहे. जर शनिदेवाला प्रसन्न करायचे असेल तर हा उपाय करा. जायफळ घ्या किंवा सोबत ठेवा, शनी होईल बलवान. मित्रांनो, काही करण्याची गरज नाही, मग शनी बलवान होईल. तर नक्की ऐका, हा उपाय काळजीपूर्वक जाणून घ्या. संपूर्ण पद्धत, त्यावर विश्वास ठेवा. काही तासातच परिणाम होतो, ते दिसायला लागेल. मित्रांनो, तुमच्या घरी तुळशी मातेचे रोप असेल, काय करायचं आहे, 2 जायफळ आणा, चांगले जायफळ आणा आणि दोन्ही जायफळांवर लाल चंदन लावा आणि तुळशी मातेच्या जवळ ठेवा. अखंड पाणी देत राहा. तुळशी मातेला उदबत्तीची सेवा करत राहा. ते जायफळ नंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाला अर्पण करावे. बसून नीट प्रार्थना करा आणि शिवलिंगाला अभिषेक करा आणि परत जाताना जायफळ घरी आणा. आता ते जायफळ तुमच्या घराच्या तिजोरीत ठेवा आणि जिथे पैसे ठेवता तिथे ठेवा, तिथे पैसे देखील ठेवा. मित्रांनो, जिथे पैसे ठेवता तिथे लक्ष्मी असते. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातील महिलांचे दागिने ठेवता. हो, तुमच्या घरातील महिलांचे दागिने ठेवता तिथे ठेवा. मित्रांनो, तुमच्या जीवनात इतका मोठा बदल होईल की तुम्हाला विश्वास बसणार नाही. तुमची आर्थिक स्थिती असो किंवा तुम्हाला जे काही करायचे आहे ते सर्व मिळेल. मित्रांनो, माहितीपूर्ण हा व्हिडिओ आहे, अतिशय उपयुक्त आहे. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमचे एक लाईक आणि तुमचे एक सबस्क्राईब आम्हाला खूप खूप प्रोत्साहन देते. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.